Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स आणि Sound की जो खूप इंटरेस्टिंग लेसन आहे तो तुमच्यासाठी घेऊन आले आहे. आज आपल्याला बघायचं फ्रिक्वेन्सी ऑफ Sound वेव्स. पण त्याच्या अगोदर आपण व्हायब्रेशन बघितलं की Sound जो आहे तो कशामुळे प्रोड्यूस होत असतो. To and fro or back and forth motion of an object is called as vibration. Vibration म्हणजे काय? टू अँड फ्रो म्हणजे इकडनं इकडनं, नंतर बॅक अँड फोर्थ म्हणजे मागे पुढे. ही जी मे मोशन आहे कुठल्याही ऑब्जेक्टची, याला आपण काय म्हणणार आहोत? व्हायब्रेशन. मग आता everything in the universe try to having the stability. आपण सुद्धा जीवनामध्ये काय करत असतो? स्टेबल होण्याचा प्रयत्न करत असतो, जीवनामध्ये यशस्वी होण्याचा प्रयत्न करतो आणि स्टॅबिलिटी ही प्रत्येकाला प्रिय असते. त्या पद्धतीने जगामध्ये प्रत्येक जी गोष्ट आहे ती कशापासून बनलेली आहे? मॉलिक्युल्सपासून बनलेली आहे, ॲटमपासून बनलेली आहे. वेन एक्स आता समजा एक पदार्थ आहे, कुठला सॉलिड सबस्टन्स घेऊया, तो काय वेगवेगळ्या प्रकारच्या मॉलिक्युल्सने बनलेला आहे, एकेका प्रकारच्या ॲटम्सने बनलेला आहे. जोपर्यंत त्याला आपण त्या सॉलिड सबस्टन्सला आपण कशाही पद्धतीचा धक्का लावत नाही तोपर्यंत ते काय आहे, त्याच्यामधले जे मॉलिक्युल्स आहे, त्याच्यामधले जे ॲटम्स आहे ते काय आहे, स्टेबल कंडिशनमध्ये आहे. पण ज्यावेळेस आपण त्या स्टीलच्या भांड्याला आपण धक्का लावतो किंवा मारतो, वरतून चमच्याने स्टीलच्या ताटाला मारतो, मग काय त्या स्टीलच्या ताटामधून आवाज प्रोड्यूस झाला. आवाज प्रोड्यूस झाला म्हणजे नक्की काय होत असतो की पहिले ते स्टीलचं ताट एकदम स्टेबल, त्याच्यामधले सगळे मॉलिक्युल्स ॲटम हे स्टेबल कंडिशनमध्ये आहे. पण आपण एक्सटर्नल फोर्स लावतो. एक्सटर्नल फोर्स म्हणजे काय करतो? एनर्जी सप्लाय करत असतो. त्याच्यातली त्या स्टीलच्या ताटामधले जे मॉलिक्युल्स आहे त्याला आपण एनर्जी सप्लाय करत असतात. केल्यामुळे एनर्जी सप्लाय केल्यामुळे त्याच्यातले जे मॉलिक्युल आहे त्यांना एक्सेस एनर्जी मिळते, जास्त एनर्जी मिळत असते आणि ही जी एक्सेस एनर्जी आहे ते रिमूव्ह करण्याचा प्रयत्न करतात. मग रिमूव्ह कशाद्वारे करणार? ते जे पार्टिकल्स आहे त्या सॉलिड सबस्टन्समधले किंवा त्या ताटामधले ते मॉलिक्युल्स एकमेकांवरती जाऊन असे आदळतात, हं आदळतात आदळता आदळून काय करतात, ती एकमेक जी एक्स्ट्रा मिळाली आपल्याकडून, जी आपण जे चमच्याने मारलेलं आहे ती एनर्जी त्याला दिलेली आहे, ते आदळतात एकमेकांवरती आणि आदळल्यामुळे काय होत असतं, ती एक्से एक्सेस एनर्जी ती बाहेर टाकण्याचा प्रयत्न करतात आणि ह्या केसमध्ये ज्यावेळेस ते आदळतात मग त्याच्यामध्ये व्हायब्रेशन निर्माण होतं आणि व्हायब्रेशन निर्माण म्हणून ज्या व्हायब्रेशन निर्माण झाल्यामुळे काय होत असतो, ज्यावेळेस आपण चमच्याने त्या ताटावरती आपण असं ठोकत असतो त्याच्यातून काय होत असतो, आवाज प्रोड्यूस असतो. हां, अशा पद्धतीने आवाजाची काय होत असते, उत्पत्ती होत असते कुठल्याही कंडिशनमध्ये. किंवा मग आपण साधं तुमच्या डेली लाईफमधलं एक्झाम्पल आहे, तुम्ही हे घरी सगळे व्हायब्रेशनचे एक्झाम्पल करू शकतात. एक रबर घ्यायचं आहे, दोन फिंगर्समध्ये घ्या आणि आपण एका फिंगर्सने त्याला अशा ओढा, तर त्याच्यातून सुद्धा काय होतं, व्हायब्रेशन्स होत असतात आणि आवाज प्रोड्यूस प्रोड्यूस काय होत असतो, तयार होत असतो. किंवा एक वाटी घ्या, त्या वाटीला असं ते रबर आहे ते ताणून बांधा आणि काय करा, ते तुम्ही स्ट्रेच करा. स्ट्रेच केल्यानंतर त्याच्यातून सुद्धा काय होत असतो, Sound हा प्रोड्यूस होतो. पाण्यातून सुद्धा एक ग्लास आहे, ग्लासमध्ये पाणी घ्या, पाण्याने भरा मग त्या ग्लासला अशी टिचकी मारा किंवा त्या ग्लासला कशाने चमच्याने वगैरे मारा, तिथे सुद्धा तुम्हाला ते वेव्स तयार झालेल्या दिसतील. म्हणजे अशा पद्धतीने व्हायब्रेशनमुळे काय होत असतो, Sound प्रोड्यूस होत असतो. मग त्याच्यामधले जे पार्टिकल्स आहेत ते काय करत असतात, म्हणजे ते डायरेक्टली तो Sound वेव्ह नाही, त्याच्यामधले जे पार्टिकल्स आहे, समजा समजा हा एक पार्टिकल आहे टू अँड फ्रो, म्हणजे काय करत असतात ज्यावेळेस हे स्टेबल कंडिशनमध्ये आहे. आता समजा हे ताट आणि चमच्याचं उदाहरण घेऊया आपण. हे स्टेबल, हे ताट आहे तुमचं, या ताटामधले हे जे ॲटम्स आहे किंवा मॉलिक्युल्स आहे स्टेबल कंडिशन आहे. इकडनं मी चमच्याने मारलं, मारल्यानंतर यांना काय मिळाली एनर्जी, एनर्जी मिळाल्यानंतर ते उड्या मारायला लागले, ती to and fro to and fro to and fro असं करता करता ही एनर्जी त्याने पुढच्याला दिली. मग हा थांबला, ही हा to and fro to and fro करायला लागला, मग त्याने ही एनर्जी पुढच्याला दिली, तो to and fro to and fro करायला लागला, परत त्याने पुढच्याला. मग अशा पद्धतीने मग इकडे काय झालं तुमचं, पहिले कॉम्प्रेशन, पहिले तिथे जास्त प्रेशर निर्माण झाल्यामुळे तो असा वरती वरती खाली टू अँड फ्रो किंवा बॅक अँड फोर्थ तयार व्हायला लागला. मग तिथे तुमचं पहिले कॉम्प्रेशन तयार झालं, तिथे आवाज प्रोड्यूस झाला, परत तो पुढे ट्रान्सफर, मागचा थांबला, परत त्याने पुढच्याला, म्हणजे अशा पद्धतीने मागच्या माग मागचा दुसऱ्याला धक्का देतो, तो व्हायब्रेट होतो, परत तो पुढच्याला धक्का देतो, तो व्हायब्रेट होतो आणि मागचे शांत शांत होत असतात. मग तुम्ही तुमची जी घंटा आहे, शाळेची घंटा आहे, त्या घंटाला वाजवल्यानंतर थोड्या वेळाने ती व्हायब्रेट होते, आवाज निर्माण निर्माण होत असतो आणि थोड्या वेळाने ती शांत होत असते. किंवा ग्लास पडल्यानंतर ग्लास पडल्यानंतर आवाज निर्माण होत असतो आणि हळूहळू तो आवाज का बंद होत असतो, कारण की जे अगोदरचे पार्टिकल्स जे आहे ते व्हायब्रेट झालेले आहे, त्याने पुढच्याला एनर्जी दिली, त्याने पुढच्याला दिली, मागचे पार पार्टिकल्स हळूहळू त्यांच्यामध्ये काय होत असतं, rarefaction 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 तयार होत असतं आणि पुढच्यांमध्ये कॉम्प्रेशन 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 तयार होत असतं आणि कॉम्प्रेशन तयार झालं म्हणजे compression rarefaction compression rarefaction अशी एक सायकल तयार होत असते आणि त्याच्यामुळे तिथे Sound प्रोड्यूस होत असतो आणि मागचे पार्टिकल्स हे स्थिर स्थिर होत जात असतो आणि थोड्या वेळाने कुठल्याही गोष्टीचा जो आवाज आहे तो बंद होत असतो. हे सगळं होत असतं या केसमध्ये. सो आपण ट्युनिंग फॉर्कचं एक्झाम्पल तुमच्या पुस्तकामध्ये दाखवलेच आहे फिफ्टीन पॉईंट फोर डायग्राममध्ये. त्याच्यामध्ये कसं तुम्हाला कॉम्प्रेशन आणि रेअर फ्रॅक्शनमुळे Sound प्रोडक्शन होत असतं. The observation shows that the actual vibration in the air density and pressure, म्हणजे हे एअर प्रेशर आणि डेन्सिटी याच्यावरती हे इथे डिपेंड आहे. If any object vibrate in the air such a sound waves produce in air, म्हणजे कुठलाही ऑब्जेक्ट आहे की ज्याला आपण बाहेरून काहीतरी त्याचा त्याला व्हायब्रेट केलेला आहे, Sound प्रोड्यूस होत आहे, मग तिथे त्या केसमध्ये कशा पद्धतीने आवाज प्रोड्यूस होत असतो हे तुम्हाला फिफ्टीन पॉईंट फोर या डायग्राममध्ये दाखवलेलं आहे. तुम्ही बाय डायग्राममध्ये बघू शकतात इन्क्रीज इन प्रेशर, मग इन्क्रीज इन प्रेशर जिथे प्रेशर वाढलेलं आहे तिथे काय असणार आहे, त्या अशा जवळजवळ असणार आहे, म्हणजे काय तुमचं कॉम्प्रेशन असणार आहे. त्याच्यानंतर तुमचं प्रेशर परत कमी झालं, रिड्यूस प्रेशर, मग तिथे काय झालं, त्या ज्या लाईन्स आहेत त्या एकमेकांपासून दूर गेल्या, म्हणजे तिथे रेअर फ्रॅक्शन. म्हणजे तुम्हाला हे एक लक्षात येईल की जी वेव आहे तिथे अशा पद्धतीने अशी वेव तयार झाली आहे, ती वेव खाली जाते म्हणजे तुमचं रेअर फ्रॅक्शन आहे, ती वेव वरती जाते म्हणजे तुमचं काय आहे, कॉम्प्रेशन आहे. म्हणजे साधी सोपी गोष्ट आहे, खाली गेली म्हणजे त्याचा दाब कमी झाला, वरती गेली म्हणजे तिथे दाब काय झाला? वाढला. म्हणजे high pressure compression, low pressure rarefaction. त्याच्यानंतर वन ऑसिलेशन बघा, वन ऑसिलेशन, एक ऑसिलेशन कधी म्हणू शकतो? कन्सिस्टिंग ऑफ वन कॉम्प्रेशन आणि वन रे रेअरफॅक्शन. म्हणजे ती एकदा वेव वरती गेली, एकदा खाली गेली, या दोघां वरती आणि खाली त्यांचे मिळून काय म्हणणार आहे? एक ऑसिलेशन हे आपल्या पद्धतीने इथे बनणार आहे. मोशन ऑफ एअर मॉलिक्युल्स तिथे दाखवलेली आहे due to sound, propagation of sound हे पूर्ण ह्या डायग्राममध्ये छानपैकी दाखवलेलं आहे. एक्झामसाठी ही डायग्राम खूप इम्पॉर्टंट आहे, तुम्ही सगळ्यांनी ही जी डायग्राम आहे ती तुमच्या नोटबुकमध्ये ड्रॉ करा. सो I think तुम्हाला कॉम्प्रेशन काय आहे, रेअरफॅक्शन काय आहे समजलं असेल. कॉम्प्रेशन म्हणजे जिथे प्रेशर जास्त असतं ती वेव्ह वरती जाते, रेअरफॅक्शन म्हणजे प्रेशर कमी होतं ती वेव्ह खाली येत असते. कॉम्प्रेशन अँड रेअरफॅक्शन. कॉम्प्रेशनमध्ये ह्या वेव्ह काय असतात, ह्या लाईन्स एकमेकांच्या अगदी क्लोजली पॅक असतात, रेअरफॅक्शनमध्ये दूर झालेले दूर झालेले असतात. ठीक आहे. सो स्टुडंट, साधं सोपं आपल्या डेली लाईफमधलं एक्झाम्पल आपण ट्युनिंग फॉर्कद्वारे हे समजून घेतो आहे. काय दाखवलेलं आहे? As shown figure, one compression and one rarefaction to forms a one cycle of the wave. एक सायकल कशी तयार होते तुमची? एक कॉम्प्रेशन आणि एक रेअरफॅक्शन यांच्यापासून तुमची एक सायकल तयार होते. So student, the number of cycles or the number of cycles form in the air in one second, एका सेकंदामध्ये ही सायकल, सायकल म्हणजे काय तुमची कॉम्प्रेशन आणि रेअरफॅक्शनची किती cycle will be decided by, कशाने हे डिसाईड करणार आहोत? It will be decided by the number of times the prongs of tuning fork. तुमचे जे ट्युनिंग फॉर्कचे जे प्रॉंग्स आहेत, हे दोन टोकं त्याचे जे असणार आहे, tuning fork vibrates back and forth, back and forth म्हणजे back and forth, back and forth किती वेळा तो जो प्रॉंगचे प्रॉंग्स आहे तुमच्या ट्युनिंग फॉर्कचे जातात त्याच्यावरती हे ज्या सायकल्स आहेत त्या डिपेंड असतात. And the number of vibration of the tuning fork in one second, एका सेकंदामध्ये तो ट्युनिंग फॉर्क किती वेळा असा back and forth back and forth जातो याच्यावरून त्याच्या सायकल्स ठरत असतात. समजा एखाद्या ट्युनिंग फॉर्क तुमच्या डायग्राममध्ये दाखवलेली आहे की त्याची पाचशे बारा हर्ट्झ ही त्याची काय आहे, फ्रिक्वेन्सी आहे. फ्रिक्वेन्सी कशामध्ये आपण मोजत असतो? तर फ्रिक्वेन्सी सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही अंडरलाईन करून घ्या किंवा तुमच्या नोटबुकमध्ये नोट नोट डाऊन करा की साऊंडची जी फ्रिक्वेन्सी आहे, Sound कशामध्ये मोजतो तर आपण हर्ट्झ या युनिटमध्ये. जसं कुठलीही गोष्ट समजा आपल्याला दूध मोजायचं आपण लिटर वापरतो, मिली लिटर वापरत असतो, किंवा आपल्याला शुगर मोजायची किलोग्रॅम, ग्रॅम हे युनिट वापरत असतो, तसं साऊंडसुद्धा मोजत असतात. आणि Sound कशामध्ये मोजतात? Sound मोजतात तुमचे हर्ट्झमध्ये मोजत असतात, साऊंडची फ्रिक्वेन्सी मोजत असतात. मग आता एखादा ट्युनिंग फॉर्क आहे तुमच्या पुस्तकामध्ये, त्याची पाचशे बारा हर्ट्झ एवढी त्याची फ्रिक्वेन्सी, म्हणजे एका सेकंदामध्ये त्या ज्या सायकल्स आहे कॉम्प्रेशन आणि रेअरफॅक्शनच्या, असे पाचशे बारा टाइम्स तो ट्युनिंग फॉर्क काय होतोय तुमचा Two and four two and four four होतोय आणि म्हणून त्याची फ्रिक्वेन्सी काय आहे? पाचशे बारा हर्ट्स आहे. सो स्टुडंट, तर पाचशे बारा हर्ट्स काय आहे? It means that this vibration which set five hundred and twe twelve cycles of compression and rarefaction. Compression आणि रेअरफॅक्शन म्हणजे कॉम्प्रेशन म्हणजे जेव्हा ट्युनिंग फॉर्क असा होत असतो, रेअरफॅक्शन म्हणजे असा होतोय, असे पाचशे बारा सायकल्स ते कंप्लीट होतात आणि म्हणून त्याची फ्रिक्वेन्सी काय आहे? Five hundred and twelve hertz ही आहे. जसं फ्रिक्वेन्सी ऑफ ट्युनिंग फॉर्क ही कशावरती decide? It is depend on the dimension of the prongs. मग डायमेन्शन ऑफ the prongs म्हणजे त्याची लेंथ किती आहे, ब्रीड्थ किती आहे, थिकनेस किती आहे, याच्यावरती सुद्धा त्याची फ्रिक्वेन्सी ही डिपेंड असते. त्यानंतर material, from which material it is made up from, म्हणजे तो ट्युनिंग फॉर्क तुमचा कशापासून बनलेला आहे याच्यावरती सुद्धा या ट्युनिंग फ्रॉ फॉर्कची फ्रिक्वेन्सी जी आहे ती डिपेंड असते. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की sound travels in solid, liquid and gases medium. मग आता तुम्ही कधी नॅशनल जॉग्रफी वगैरे चॅनलवरती बघितलं असेल तर त्याच्यामधले जे डॉल्फिन किंवा जे सी फिशेस असतात ते एकमेकांशी कम्युनिकेट करत कम्युनिकेट करतात. त्यांना एक ते एकमेकांशी संवाद सांग साधतात. कशाद्वारे? Sound. त्या ते काय करतात? करंट सोडत असतात पाण्यामध्ये, Sound सोडत असतात आणि त्याच्यामुळे काय होत असतो, ते एकमेकांशी कम्युनिकेट हे करत असतात. किंवा साधं the waves कशा निर्माण होत असतात? तुम्ही एखादं शांत पाणी आहे, तळ्यातलं पाणी आहे किंवा विहिरीचं पाणी आहे किंवा तुम्ही एखादं डॅमचं पाणी आहे, तिथे अशी जर असा दगड फेकला तर दगड फेकल्यानंतर त्याच्यामध्ये वेव्ज तयार होत असतात. ती जी वेव ॲक्च्युली त्याचं सेंटर काय असतं? मध्ये असतं. मग ती वेव जी आहे ती एक जी वेव आहे ती त्याला पुढच्याला व्हायब्रेशन पास करते, ती पुढच्याला, ती पुढच्याला, ती पुढच्याला, ती पुढच्याला, अशा पद्धतीने ते व्हायब्रेशन पास होऊन ते शेवटपर्यंत आपल्याला काय करत असतात, त्याचे तरंग दिसत असतात. म्हणजे समजा साधी गोष्ट आहे, एक बादली घेतली किंवा एक पातेलं घेतलं, त्या पातेल्यामध्ये आपण एक बॉल ठेवलेला आहे प्लास्टिकचा आणि तो बॉल तो जोपर्यंत आपण त्याला डिस्टर्ब करणार नाही तो स्टेबल असणार आहे. पण ज्या ज्या वेळेस आपण एखादा खडा त्या बॉलला मारून मारून फेकला तर तो काय होणार आहे? डिस्टर्ब होणार आहे, डिस्टर्बन्स त्याच्यामध्ये निर्माण होणार आहे, त्याची पोझिशन चेंज होणार आहे. मग आपण त्याला त्या बॉलला कशा पद्धतीने डिस्टर्ब करू शकतो? एक तर आपण दगड मारू मारून फेकायचा, तो त्याची पोझिशन वगैरे बदलेल, किंवा अजून दुसरी एक कंडिशन आहे की आपण त्या पाण्यालाच डिस्टर्ब करायचं. पाण्याला डिस्टर्ब केल्यामुळे काय होतं, ती वेव वेव प्रपोगेशन तिथे होणार आहे आणि त्या बॉलची पोझिशन ही थोडीफार खालीवर खालीवर अशा पद्धतीने होणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुमचा Sound पण काय होत असतो, प्रोपगेट होत असतो. तुम्ही अजून टी व्हीवरती एक तुमचा जो डान्स रियालिटी शोज वगैरे असतात त्याच्यामध्ये ते जे असतात ते वेव्ह सारखं तयार करतात बघा, सगळे जे ग्रुप डान्स असतो त्याच्यामध्ये, मग त्याच्यामध्ये सोल्जरचा वगैरे एक डान्स बघितला असेल, ते काय करत असतात, जागच्या जागी टू अँड फ्रो, खालीवर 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 असं बसत असतात आणि ती वेव्स तयार कर झाल्यासारखी होत असते. आणि अशाच पद्धतीने Sound ट्रॅव्हल होत असताना जे पार्टिकल्स असतात ते काय करतात, जागच्या जागी डान्स करत असतात, असे व्हायब्रेट होत असतात. व्हायब्रेट करता करता आपली एनर्जी ती पुढच्याला देतात. मग पुढचा काय होत असतो, तो व्हायब्रेट करायला लागतो, तो लगे तो लगेच त्याच्या पुढच्याला देतो, तो त्याच्या पुढच्याला देत असतो आणि मागचे परत शांत होऊन जात असतात. आणि अशा पद्धतीने Sound हा प्रोड्यूस होत असतो. सो स्टुडंट, ह्या लेक्चरमध्ये तुम्हाला sound and propagation of sound he concept इथे क्लिअर झाली असेल. कॉम्प्रेशन काय आहे, रेअरफॅक्शन आहे, वन सायकल कशी तयार होत असते, तुम्हाला ती डायग्राम पण मी छानपैकी एक्सप्लेन केली. सो I think हे सगळं तुमचं व्यवस्थित क्लिअर झालं असेल. नेक्स्ट आपण लेक्चरमध्ये Sound अजून डिटेलमध्ये काही कन्सेप्ट समजून घेऊया. कसं वाटलं आजचं लेक्चर जरा कॉमेंटमध्ये लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.